नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. कन्या प्राथमिक शाळा घाण पाण्याच्या विळख्यात, गट शिक्षणाधिकारी अशोक सोळंके यांचे दुर्लक्ष. मंठा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील कन्या प्राथमिक शाळेमध्ये रोडचे घाण पाणी शाळेमध्ये जाऊन मोठमोठे डबके साचत असल्याने विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाताना त्रास सहन करावा लागत आहे. शाळेच्या परिसरात अतिक्रमण धारकांनी चहूबाजूंनी वेढा घातलेला आहे. शाळेतील खड्ड्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. शाळेच्या बाहेरील अतिक्रमणधारक किंवा इतर शाळेमध्ये संडास करणे, लघवी करणे हे प्रकार घडत आहेत. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. याकडे स्थानिक प्रशासन, राजकीय लोकांनी लक्ष घालावे अशी मागणी मुलांच्या संतप्त पालकाकडून होत आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.